नमस्कार, कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. मक्का कापणीला सुरुवात केली आपण. एवढी मक्का झाली आहे, ऑरगॅनिक आहे ते. पाहूया किती होते. पाण्याअभावी तेवढी नाही झाली जेवढी व्हायला पाहिजे, तरी पाहूया. त्या डाल्यातलं आहे, आता हे नवीन आपण इकडे सुरू केलं आहे. इकडे ऑरगॅनिक मक्का तोडत आहे. सध्या एवढं झालं आहे पूर्ण. आणि सॉईल तुम्हाला दाखवतो. हे बघा किती भुरभुर झाले पूर्ण. पुढच्या वर्षी त्यात आपण हे टाकणार आहोत. खात आहे, जवळपास दुसरा दम आहे, आता परत लागूया आपण कामाला. जवळपास एवढं झालंय. इकडे आपले बसलेत लोक सर्व. रखरखत्या जेव्हा उन्हात आपण काम करतो, आपण जेव्हा व्यापाऱ्याकडे जातो तेव्हा भावाची ऐशी तैशी. पण येणाऱ्या काळात स्वतंत्र स्वतःचं काही प्रोसेसिंग युनिट करता येते का, त्याचा विचार नक्की करूया. चला तर आपलं थोडंफार मक्का आहे ते काम करतो, ट्रान्सफर करताय ते समोर. आमचा कार्यकर्ता पडला. मक्का झाली, 1 वाजले दिसत आहे ते. इकडे हळद झाकूया, थोडंसं ऊन येईल आता इकडे, त्याच्यामुळे. तिकडे आपली मक्का आहे. जेव्हा भर उन्हात आपण कामं करतो तेव्हा उत्पन्न कमी झालं थोडंसं वाईट वाटतं, पण उत्पन्न थोडंसं व्यवस्थित आहे, चांगलं वाटतं. तर जवळपास दुपारचे 1:30-2 वाजत आहे, तरी पण आपलं काम आणि धंदा थांबला आहे आणि आपलं जेवणसुद्धा नाही झालं. तर घरी जाऊया आणि जेवूया. जवळपास 11 वाजत आहे आणि इथं नितीन हळद नेत आहे बेणं म्हणून. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.